हॅलो काय तर तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तुम्ही बघत आहात आपल्या पायाखाली एवढं पाणी वाहत आहे आणि आजूबाजूला बघताय गाड्या पूर्ण पाण्याखाली गेलेल्या आहेत. तर त्याचं झालं असं की आपल्याला काल पेपरला सुट्टी असल्यामुळे आपण मित्राच्या रूमवरती राहायला गेलो होतो, कारण काल पण पावसाचा अंदाज दिला होता, त्याच्यामुळे सकाळी सकाळी College Exam cancel झालेलं होत्या. तर सकाळी सकाळी मित्रांनी सहा सहा वाजता उठवलं आणि म्हणलं आपल्या रूममध्ये पाणी शिरलेलं आहे. तर बघितलं बाहेर येऊन आम्ही एवढं पाणी साचलेलं होतं, अख्ख्या पुढच्या रूममध्ये पाठीमागच्या रूममध्ये पण पाणी साचलेलं होतं. हो, सगळेजण आम्ही उठलो एक एक जण आणि एक एक गादी वगैरे बाहेर वगैरे टाकली नेऊन. बाहेर खूप जोरात पाण्याचा आवाज येत होता. मी म्हणलं आता बाहेर एक चक्कर मारून येतो. छत्री घेतली आणि चाललो होतो बाहेर. मित्र पहिलेच गेलेले बाहेर, मला छत्री सापडत नव्हती, मग छत्री सापडली आणि मी पण आलो बाहेर. बाहेर आल्याच्या नंतर बघतोय बापरे म्हणलं इकडं तर भयंकरच नजारा आहे पाण्याचा, एवढं खत्री पाणी वाहत होतं. म्हणलं काहीच खरं नाही आता, तर आपल्या रूममध्ये पूर्ण बाहेर पाणी आलेलंच होतं. तुम्हाला दाखवतोय बघा, पूर्ण गाडीचे अर्धे टायरसुद्धा पाण्याच्या खाली गेलेले आहेत. ते बघा पाठीमागं बघा मोटरसायकल पण आहेत, त्या पण अर्ध्या अर्ध्या खाली गेलेल्या आहेत पाण्याच्या. एवढं बापरे म्हणलं एवढं पाणी मी फर्स्ट टाईम अनुभव घेत होतो. बापरे.
पाणी तर काही कमी होतच नव्हतं, पण म्हणलं आपल्याला भूक तर लागलेलीच आहे. म्हणलं पावसातून कसं तरी वाट काढत गेलो आपण राधे गोविंद हॉटेलमध्ये. तिथं आपल्याला नाश्ता वगैरे करायचा होता. मित्र म्हटला तिथे खूप चांगला वगैरे नाश्ता भेटतो. ते पहिले इडली ऑर्डर केली दोघांमध्ये, नंतर उपमा ऑर्डर केला. दोन्ही पण एकदम चांगलं बेस्ट क्वालिटी होते, कारण पोटामध्ये एवढी भूक लागलेली होती. नाश्ता वगैरे केला आणि आता जायचं होतं आम्हाला रेल्वे स्टेशनला, कारण रेल्वे होती आपली साडेनऊची. ऑटो पकडला आणि ऑटोमध्ये बसल्यानंतर म्हटलं बापरे, हे बघा ऑटोचं अर्धा ऑटो आपला पूर्ण पाण्यामध्ये गेला होता. मग ड्रायव्हर कसा ऑटो चालवत होता त्याचं त्यालाच माहिती, आपण तर फक्त वाटेमागे बसलो होतो. हे बघा साईडने स्कूटी वगैरे खराब झालेली असं वाटतंय मला, पण पूर्ण पाणी ऑटोमध्ये आलेलं होतं. म्हणलं आता कसं तरी आपल्याला जायचं आहे रेल्वे स्टेशनला. त्यांना म्हणलं हळूहळू चालवा, कसं बी चालवा, फक्त आपल्याला रेल्वे स्टेशनला टायमाला साडेनऊला आपली रेल्वे आहे तोपर्यंत पोहोचवा. म्हणजे कसं मग त्यांना कसं रेग्युलरचा अनुभव असेल, Nanded मध्ये फ्लोड वगैरे येत राहतो, आपल्यासाठी तर फर्स्ट टाईमच होता. ऑटो ड्रायव्हरने आपल्याला व्यवस्थित सुखरूप आपल्याला रेल्वे स्टेशनला पोहोचवलेलं होतं. आणि इथं आल्यावर बघितले की एवढी गर्दी झालेली होती, कारण इथून ऑटो बाहेर जात नव्हते. थोड्या वेळानं आपली Train येणार होती, Train आलेली आहे. आता आपल्याला ट्रेनमध्ये जायचं होतं, कारण ट्रेनमध्ये बघणार होतो आपली गर्दी किती आहे. ट्रेनमध्ये पण खूप गर्दी असणार त्याचा अंदाजच होता. ट्रेनमध्ये बसलो, त्याच्यानंतर निघाली आपली Train. समोर थोडं आपण आलो ते बघतोय तर शेतामध्ये एवढं पाणी पडलेलं आहे. बापरे म्हटलं पूर्ण शेतामध्ये तर पूर्ण पिकांचं नुकसान झालेलं आहे. चांगले पीक हाताशी आलेले सगळे खराब झालेले आहे. चांगलं हिरवंगार पीक वगैरे आलेलं होतं, सगळं सगळं खराब झालेलं आहे. एवढं सारं नुकसान तर झालेलंच होतं, पण बघतो तर काय नदीला तर खूपच पाणी आलेलं होतं. वाटलं नव्हतं नदीला एवढं पाणी आलेलं असं. आपल्या रूममध्ये तर पाणी शिरलेलंच होतं, पण बघून तर म्हणलं बरोबर आहे. हे बघा तिकडे बघू शकता ते मंदिर आहे पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. एक तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलेलो आहे परभणीला. आणि तुमच्या लाईफमध्ये कधी फ्लडचा एक्सपिरियन्स असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका.